नमस्कार, GBP न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी Ganesh Pokale. आज विषय तोच आहे जो महाराष्ट्रात चर्चेला गेला गेली 35 दिवस झाले आणि ज्या विषयावरती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चर्चा सुरू आहे, नवीन नवीन गोष्टी पुढे येत आहेत. पण एका गोष्टीकडे फार महत्त्वाचं लक्ष आता वेधलं गेलं आहे. त्याचं कारण असं आहे की श्री स्वर्गीय santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी आता टोकाची भूमिका घेतल्याचं दिसतंय आणि कुठल्याही एखाद्या गुन्ह्यामध्ये गुन्हेगारी करणारं कुटुंब, गुन्हेगारांचे साथीदार आणि इतर समाज याच्यापेक्षा सगळ्यात मोठी झळ ज्याला पोहोचलेली असते ते ज्यांच्या कुटुंबात हे घडलं आहे, जे पीडित कुटुंब आहे. dhananjay deshmukh हा santosh deshmukhचा सख्खा भाऊ आहे. आपला भाऊ गेला याचं दुःख काय त्यांना माहिती आहे. santosh deshmukh यांच्या मुलीला आपला बाप गेला याचं दुःख आहे, त्यांच्या पत्नीला आपला पती गेला याचं दुःख आहे, आईवडिलांना आपला मुलगा गेला याचं दुःख आहे. तर ते जे काय आत्ता निर्णय घेतात, ते जे काय बोलतात, ते काय स्टेप घेतात, त्यांचं जे काय पुढचं सध्या म्हणणं आहे, हे कुणीही एकही व्यक्ती असं म्हणू शकत नाही ते रास चुकीचं आहे म्हणून. ते 100% रास्त आहे. santosh deshmukh यांनी मस्साजोगमधल्या पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन केलं. ते आंदोलन नव्हतं, त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याचं असं म्हणणं आहे santosh deshmukhांच्या बंधूचं, dhananjay deshmukhांचं, की जर ह्या प्रकरणात इतकं गंभीरपणे प्रकरण असेल, SIT CID जर चौकशी करत असेल, तरीही मुख्य आरोपींना 302मध्ये घेतला आहे ना, त्याच्यावरती मकोका लागला आहे, मग त्याला नेमकं करायचं आहे काय सरकारला? त्याला वाचवायच्यासाठी हे सगळं चाललं आहे. ज्या मास्टर माइंड आपण वाल्मिक कराडचं नाव घेतो, त्याचा प्रमुख, त्याचा सगळा वरदहस्त, ज्याला आपण आज मंत्रिमंडळात धनंजय मुंडे आहेत, ह्या व्यक्तीचा राजीनामा आणखी घेतलेला नाही. मग हे सगळं घडत असताना नेमकं सरकारने त्यांचा राजीनामा घेतला नाही, वाल्मिक कराडावरती मकोका लावला नाही, इतर 7 जण त्यांच्यावरती मकोका लावला गेला आहे, 302मध्ये वाल्मिक कराड नाही आहेत. नेमकं तुम्हाला काय सिद्ध करायचं? दुसरी गोष्ट, पूर्वी ज्यावेळेस ही घटना घडली त्याच्या पहिले 5 दिवस dhananjay deshmukh यांच्या कुटुंबाला कुठलाही रिस्पॉन्स पोलीस विभागाकडनं, SIT विभागाकडनं, CID विभागाकडनं देण्यात आला नाही. अहो, इतर समाज मीडिया सोडा तुम्ही, परंतु ज्या कुटुंबात ही घटना घडली किमान त्याला तुम्ही ही माहिती दिली पाहिजे ना, तपासात काय होतं आहे. दुसरी गोष्ट, ज्यांच्याकडे घडली तो प्रत्यक्ष माणूस फोन करत होता. विष्णू चाटे नावाचा जो काय आरोपी आहे तो सांगतोय की तुझा भाऊ मी आत्ता आणतो, नंतर आणतो. 29 कॉल केले त्यांनी. त्या माणसाला काही तर माहिती असेल की नेमकं काय झालंय. किमान तुम्ही dhananjay deshmukhांचं म्हणणं काय आहे, ते म्हणतायत त्याच्यामध्ये कितपत तथ्य, हे गोष्टी तपासा आणि पुढं आणखी तपासामध्ये मदत घ्या. परंतु अक्षरशः त्या कुटुंबाला इग्नोर करून वाल्मिक कराडला जर वाचवायचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर नेमकं इतकं गंभीर घडून आणखी काय घडायला पाहिजे? त्यावेळेस पोलीस यंत्रणेला जात, वरचं प्रेशर, मंत्री, आपला माणूस, त्याचा माणूस, या गोष्टी सोडतील.
अहो, आणखी किती वेळेस सांगायचं की एखाद्याने हानमार तुमच्या समोर करून सांगायचे का की जनावरापेक्षा वाईट मारले संतोषला? तुमच्या कुटुंबात तुम्ही एकदा पत्नी आठवा की आपण गेल्यावर तिच्या मनात काय असेल, आपली मुलगी आठवा, आपला भाऊ आठवा. ज्या ठिकाणी पोलीस विभाग आहे, ज्या ठिकाणी SIT आहे आणि जो कोणी याला वाचवायचा प्रयत्न करतोय त्या व्यक्तीने एकदा आपली पत्नी, मुलगा, कुटुंब आठवून बघा बरं, आपल्याला जर अशी वेळ आपल्याला आली तर काय होऊ शकतं. अहो, कुठल्याही जातीत असू द्या, माणूस एक आहे, रक्त त्याचा कलर एक आहे आणि जीव आणि वेदना एकच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या वेदना समजून घ्या, त्याची तळमळ समजून घ्या, त्यांनी जे काय सोसलं आहे ते सगळं एकदा तुम्ही एकदा स्वतः अनुभवून बघा किंवा ते एकदा आठवून बघा की इमॅजिन करून बघा, आपल्या स्वतःला ते ठेवून बघा की काय त्रास होऊ शकतो. तुम्ही जर आजही वाल्मिक कराडला वाचवायचा प्रयत्न करताय, तुम्ही आजही वरदहस्त म्हणून धनंजय मुंडेवरती श्री अजित पवारांनी जर हात ठेवला असेल आणि त्याला जर वाचवायचा प्रयत्न करत असताना तर याच्यापेक्षा नीच पातळी कुठलीच नसते, हे लक्षात घ्या. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे म्हणायचं, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे म्हणायचं, आणि जर ह्याच ठिकाणी जर अशा अराजक माजवणाऱ्यांचं राज्य प्रबळ होत असेल आणि न्याय मागणारे लोक जर दुर्बल होत असतील, ज्यांची सत्य बाजू आहे, तर हे न्याय न्याय नाही आणि राज्य राज्य नाही आणि पुरोगामी तर विषय सोडून द्या. त्यामुळे अजित पवारांपासून वाल्मिक कराडांपर्यंत जे काय आता आपली कनेक्शन आहे, अजित पवारांनी धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यावा, धनंजय मुंडे तिथून हटले तर वाल्मिक कराडांवर ते आणखी पोलीस व्यवस्थेला तपास करता येईल आणि पोलिसांनी जो काय वाल्मिक सांभाळला आहे ती सत्तेसमोर लोकांपर्यंत येऊन द्या की तो कसा सांभाळला जातोय, त्याला कुठल्या सुविधा दिल्या गेल्यात. श्री संदीप देशमुख, संदीप क्षीरसागर बीडचे जे आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्याला चांगली सुविधा दिली जाते, स्टेटमेंट दिले जाते, तुम्ही नेमकं काय सांभाळता? साप घरात सांभाळणं, त्याला दूध पाजणे एखाद्या दिवशी तुम्हाला चावू शकतो. तुम्ही लक्षात घ्या, हे प्रकरण फार गंभीर आहे आणि जरी तुम्ही ह्या पद्धतीने वागत असाल ना तर याच्यामध्ये तुम्ही नीचतेची पातळी गाठली, संवेदनाहीन लोक आहात तुम्ही, तुमच्या संवेदना बोथट झाल्यात असल्याचा अर्थ होतोय. तुर्तास आपण थांबू, पण संतोष देशमुखांच्या बंधूची, मुलीची आणि पत्नीकडे तरी एकदा बघा. श्री अजित पवार, तुम्हाला नंतर कळेल की काय असतं. तुम्हाला दोन मुलं आहेत, या वेदना फार वाईट आहेत. तुर्तास थांबूया.